साहेब, हे चुकीचं आहे. साहेब, हे चुकीचं आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. साहेब, हे चुकीचं आहे.
खाली बसा, हे सोडा विषय.
तुम्हाला बघायचं का साहेब? माझा रेकॉर्ड करून बघा, त्या सांगतो मी काय आहे ते मग. यावर सत्ता बाजूला ठेवू. की मोर्चात असं होणार आहे, तसं होणार आहे आणि काही थोडी हुल्लडबाजी करायचा प्रयत्न हा झालाच. माणसं पांगवण्याचा प्रयत्न झाला, ग्रामीण भागातली डोंगरातली माणसं अडवण्याचा प्रयत्न झाला, गाड्या थांबवण्याचा प्रयत्न झाला. माझा एक सरळ सवाल आहे, घुमून फिरवून विचारायचं काम नाही. बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, उद्धव साहेबांच्या पगडीत तयार झालेला मी एक जिल्हा प्रमुख आहे. पालकमंत्र्यांना जर या गोष्टींचं वाईट वाटतंय तर तुम्ही समोर उत्तर द्या ना. निवेदन जे आम्ही तयार केलेलं आहे, 500 कामं तालुक्यात असतील, पण फक्त पाचच कामं निवेदनावरती पुराव्यासहित आणलेली आहेत. पालकमंत्री म्हणजे जिल्ह्याचा पालक असतो. पालकाला जर जनतेने प्रश्न विचारायचे तर विचारायचे कुणाला, याचं तरी उत्तर आम्हाला कळू द्या की तुम्ही प्रश्न मला विचारूच नका. 5 वर्षापूर्वी आदरणीय पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे कुटुंब प्रमुख मुख्यमंत्री झाले. त्या पहिल्या सत्तेच्या काळामध्ये आपण मंत्री झालात त्यांच्या आशीर्वादानं. होय, त्यांच्या आशीर्वादानं. आता पण जे काही सत्तेचा सारीपाट आपल्या भोवती आहे तो पण त्यांच्याच आशीर्वादानं आहे. 2.5 वर्षापूर्वी आपण कॅबिनेट मिनिस्टर झाला, तालुक्याला आनंद झाला असेल. पण त्याच्यानंतर तालुक्यामध्ये काय काय झालं याच्या बाबतीत आपण काही विचार करणार आहात की नाही?